रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम जय शिवराय. मित्रांनो, मनोहर भिडे उर्फ कुलकर्णी याच्या पुस्तकावरून भीमा कोरेगाव येथे काय घडलं हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मित्रांनो, मनोहर भिडे उर्फ कुलकर्णी याचं नाव जरी ऐकलं, उदाहरण जर द्यायचं म्हटलं की दुधामध्ये मोठा मिठाचा खडा टाकला किंवा खंडीभर वरणामध्ये काहीतरी केलं, असा जो प्रकार आहे, असं जे नाव बदनाम आहे, असा जो विक्षिप्त माणूस आहे, असा जो विषारी माणूस आहे, असा जो विषमतावादी माणूस आहे, अशाच पुस्तक भीमा कोरेगाव येथे दिसल्यानंतर त्या पुस्तकावरची पहिली प्रतिक्रिया ही कोणत्याही व्यक्तीची अशीच असू शकते. मित्रांनो, पुस्तक लिहिणाऱ्याचा उद्देश एकदम चांगला होता. मित्रांनो, याबद्दल कसलंही दुमत नाही. मित्रांनो, कधी कधी परिस्थिती अशी निर्माण होते की दोन्ही बाजू बरोबर असतात. येथे पुस्तक लिहिणारा लेखक ही बरोबर आहे आणि ज्या आवेशाने ते पुस्तक फाडण्यात आलं ते सुद्धा बरोबर आहे. मित्रांनो, आपण जरी अनेक पुस्तक वाचत असलो, मी जरी माझ्या आयुष्यात अनेक पुस्तकं वाचलेली असली तरी प्रत्येक पुस्तक आपण वाचलेलंच असतं असं नाही. अशा अनेक गोष्टी आहेत जगामध्ये ज्या आपण वाचलेल्या नसतात. त्यामुळे ते पुस्तक सुद्धा फाडणाऱ्यांनी वाचलंच पाहिजे असं नाही, परंतु जे झालं ते झालं, त्यावरून संपूर्ण आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना बदनाम करणं अत्यंत चुकीचं आहे. काही माणसे ही शांतप्रिय असतात, काही माणसांना थोडा आवेश कंट्रोलमध्ये होत नाही. मित्रांनो, मला वाटतं या गोष्टीचा समतोल विचार करायला हवा. मित्रांनो, जो तरुण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो त्यांना हे भिडेचं तत्वज्ञान सांगण्याची गरज नाही. ज्यांना ही गरज आहे त्यांच्यापर्यंत हे पुस्तक गेलं पाहिजे. मित्रांनो, आता 20 तारखेला मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होणार आहे आणि 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यावरून सोशल मीडियामध्ये चर्चा सुरू आहे की राम महत्वाचा की आरक्षण महत्वाचं. अनेक जण जरांगे पाटलांना अयोध्येला जाण्याचा सल्ला देत आहेत. मित्रांनो, आपले साधू संत सांगतात की राम सगळीकडे आहे, कणाकणामध्ये आहे, भारतात आहे, पाकिस्तानमध्ये आहे, बांगलादेशमध्ये आहे, पृथ्वीवर आहे, पृथ्वीच्या बाहेर आहे. हा चराचर व्यापून उरलेला जो राम आहे त्या रामाला भेटण्यासाठी, त्याचं दर्शन घेण्यासाठी अयोध्येलाच का जायचं, तो जर सगळीकडे असेल तर. परंतु मित्रांनो, वारकरी साधू संतांची मांडणी ह्या भामट्यांना मान्य नसते, त्यामुळे ते असा प्रश्न निर्माण करतात. मुळातच मोदींनी जो प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम घेतलेला आहे त्याला कसलाही अर्थ नाही, कारण एका दगडाच्या मूर्तीमध्ये एखादा मानव प्राण आणू शकतो असं कुठं शक्य आहे का? मित्रांनो, त्या मूर्तीची स्थापना करणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्या मूर्तीमध्ये प्राण निर्माण करणं हा सर्व आपल्या बहुजनांना, आपल्या सर्वांना फसवण्याचा प्रकार आहे आणि हे सर्व मराठा बांधवांनी लक्षात घ्यावं. मराठा बांधवांनी यामुळे म्हणत आहे कारण जे लोक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात त्यांनी ते अगोदरच लक्षात घेतलेलं आहे. आणि मित्रांनो यामुळेच माझं मराठा बांधवांना आव्हान आहे की अगोदर आरक्षण महत्त्वाचं आहे. राम त्याच्या जागेवर ठीक आहे, तो स्वतःहून तुम्हाला बोलवत नाही आणि जर तुम्हाला त्याचं दर्शन घ्यायचं असेल तर तो तुमच्या शरीरामध्ये सुद्धा आहे. जसा तो अयोध्यामध्ये आहे तसाच तो तुमच्या घरामध्ये सुद्धा आहे. मित्रांनो आता आपला आजचा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे की अकोल्यामध्ये जे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे बॅनर लागले, अर्थातच ते बॅनर कार्यकर्त्यांनी लावले, नया साल नया खासदार. मित्रांनो आता हे बॅनर लागल्यानंतर आपली जिम्मेदारी वाढलेली आहे, सगळ्यांची जिम्मेदारी वाढलेली आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब प्रचंड बहुमताने अकोल्यामधून विजयी झालेच पाहिजेत. मित्रांनो जर आपण ही जिम्मेदारी जर पेलली नाही तर काळ आपल्याला माफ करणार नाही हे लक्षात घ्या. मित्रांनो राजकारण म्हटलं की साम दाम दंड भेद या सर्व नीती वापराव्या लागतात. आपल्याला पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरावं लागेल आणि त्यासाठी जे बॅनर लागलेले आहेत ते बॅनर, ती इच्छा पूर्ण करण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांवर आहे. नुसतं अकोलाच नाही तर ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेब उमेदवार देतील तेथील सर्व उमेदवार निवडून आणण्याची जिम्मेदारी आपली आहे. राजकारणाकडे सकारात्मक दृष्टीने पहा. आपण नुसते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानून उपयोग नाही, कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की चांगले इमानदार माणसे ही संसदेमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेवर जाणं गरजेचं आहे. कारण ज्या प्रश्नासाठी आपण भांडतो, ज्या हक्क आणि अधिकारासाठी आपण भांडतो ते भांडण करण्याची आपल्याला गरज पडणार नाही, कारण निर्णय घेणारे आपण असू. आपण राज्यकर्ते होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला निगेटिव्ह राजकारण न करता सकारात्मक राजकारण करायचं आहे, हे या निमित्ताने लक्षात घ्या. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.